दाक्षिणात्य सुपरस्टार आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची भाजपा उमेदवारांसाठी सोलापूरमध्ये रॅली निघाल्याचंही पाहायला मिळालं आणि सोलापूरमधील पूर्वमध्ये पवन कल्याण यांच्या रॅलीला प्रचंड गर्दी सुद्धा झाली होती. विजयकुमार देशमुख आणि देवेंद्र कोठे हे भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी ही रॅली निघाल्याचं कळतंय. तर दाक्षिणात्य सुपरस्टार आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची भाजपा आणि उमेदवारांसाठी सोलापूरमध्ये रॅली निघताना पाहायला मिळाली. स्टार प्रचारक म्हणून ते प्रचार करतायत. सोलापूरमध्ये पूर्वमध्ये पवन कल्याण यांच्या रॅलीला प्रचंड गर्दी सुद्धा झाली होती. कार्यकर्ते कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने एकत्रित आले होते, उपस्थित होते आणि विजयकुमार देशमुख आणि देवेंद्र कोठे हे भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती.
दक्षिणेतील सिने अभिनेते आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचं सोलापूरमध्ये मोठ्या उत्साहात जे आहे ते पदयात्रेला सुरुवात करतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात सोलापुरातील पूर्व विभागामधील जो गल्ली गल्ली आहे त्या ठिकाणी पवन कल्याण यांचं जोरदार पद्धतीनं स्वागत करतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. खरं तर सोलापुरातील भाजपाचे मध्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार देवेंद्र कोठे असतील, त्याचबरोबर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विजयकुमार देशमुख असतील, यांच्या प्रचारार्थ पवन कल्याण जे आहेत त्या सोलापूरमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी पूर्व विभागातील संपूर्ण सोलापूरकर जे आहेत ते मोठं सज्ज झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. प्रत्येक चौकामध्ये त्यांचं स्वागत जे आहे ते या भागातील नागरिकांकडून करण्याचं चित्र आपल्याला दिसून येते. अनिकेत गायकवाड, pudhari news, सोलापूर.